असीम धुरू यांच्या मूळ इंग्रजी लेखाचा हा अनुवाद केला आहे सुहास सोहोनी यांनी. कायमचा पत्ता. आणि या अनुवादित लेखाचं वाचन मी करतोय दत्ता सरदेशमुख. कायमचा पत्ता. मला लहानपणीचा तो दिवस अजूनही लख्ख आठवतो, जेव्हा आमच्या घरी अचानक स्मशान शांतता पसरली होती. काही दिवसांपूर्वीच माझ्या बाबांना त्यांच्या बँकेच्या नोकरीत प्रमोशन मिळालं होतं आणि त्याचा आनंद साजरा करण्यात सगळं घर अगदी कालपर्यंत मग्न होतं. तोच त्यांची राजस्थानमधल्या एका लहानशा खेडेगावात शाखा व्यवस्थापक म्हणून बदली झाल्याची बातमी येऊन धडकली. आम्ही तेव्हा अहमदाबादमध्ये राहत होतो आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे माझ्या बाबांनी तेव्हा वडिलोपार्जित जागेत घर बांधायला काढलं होतं. त्या दिवसात मी जेव्हा जेव्हा बाबांना घरी पाहायचो तेव्हा तेव्हा ते कसल्याशा अगम्य आकडेमोडीत मग्न असलेले दिसायचे. आजूबाजूला बँकेतल्या मोडण्यासाठी बाहेर काढलेल्या मुदत ठेवीच्या पावत्या असायच्या आणि कागदावर बेरजा वजाबाक्या, प्रश्नचिन्ह यांची रेलचेल. घर पाहावं बांधून असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी येणाऱ्या या प्रसंगात प्रत्येकजण जीव तोडून मेहनत करतो, ऐपतीपेक्षा जास्त खर्च करतो आणि गंमत अशी की घरात जेवढ्या खोल्या हव्यात असं त्याला वाटत असतं त्यापेक्षा किमान एक तरी खोली तो जास्तच बांधतो. पण तरीही जेव्हा तो त्या घरात राहायला जातो तेव्हा त्याला अजून एखादी तरी खोली हवी होती असंच नेहमी वाटत राहतं. कुण्या शायरानं म्हटलंच आहे की बंबई में एक ही गम है. शायर म्हणतो, बंबई में एक ही गम है कि हर किसी के पास एक कमरा कम है. मला अजूनही आठवतं की जेव्हा आमच्या मूळ घरी आम्ही एकत्र कुटुंबात राहत होतो तेव्हा तिथं अगदी पाच वर्षाच्या लहानग्यापासून ते पंच्याण्णव वर्षाच्या वृद्धापर्यंत अशी चौदा माणसं एका छपराखाली सुखेनैव नांदत असू. आज ते जुनं आणि नवं अशी दोन्ही उजाड घरं आणि निसर्गानं आपल्या ताब्यात घेतलेली रया गेलेली आमची बाग जेव्हा नजरेला पडते ना, तेव्हा ती बाग फुलवण्यासाठी आईनं तासनतास खपून तिच्यावर घेतलेली मेहनत आठवते. आज तिथं फक्त जांभूळ, शेवगा, अशोक, कडुनिंब आणि पिंपळ यासारखे मोठे वृक्ष तेवढे पाय रोवून उभे असलेले दिसतात. सौंदर्य किती तकलादू आणि क्षणभंगूर असतं हे दाखवणारं मूर्तिमंत उदाहरणच जणू. किंवा अक्षय म्हणवली जाणारी नैसर्गिक ऊर्जासुद्धा जसं क्षणात रूप पालटते ना, अगदी तसंच.
अनेकविध रंगांची तिथली फुलं नाहीशी झाली होती. माझ्या मनात आलं की तेव्हा आईच्या हातून दाणे खायला येणारं ते मोराचं कुटुंब आता आपला चरितार्थ कसा बरं चालवत असेल. त्या बुलबुल, चिमण्या, रागू, मैना, कोकिळा आणि महिन्यातून एकदा तरी हमखास येऊन बागेची नासधूस करणारी भली मोठी माकडसेना आता काय करत असतील? माणसाचा रहिवास संपला की घराचं घरपण हरवतं हे मात्र खरं. ती घरं विकून टाकावीत असं कधी मनातच आलं नाही. तरी हल्ली तिकडे जावंसंही वाटत नाही. तेव्हा घरात असलेल्या चौदा जणांपैकी दहा जणं आता काळाच्या पडद्याआड गेलेत. शेजारी पाजारीसुद्धा थोड्याफार फरकानं तीच अवस्था. रसरशीत जिवंतपणानं भरलेली असंख्य घरं आज भकास आणि उजाड झालेली दिसतात. माणसं एवढे कष्ट उपसून, ताण झेलून कशाला बरं घरं बांधत असतील? बहुतांशी त्यांच्या मुलाबाळांना त्या घरांची एकतर अजिबात गरज नसते किंवा त्याच्यावरून ते एकमेकांशी भांडत बसतात. मग केवळ काही काळ मालकी हक्क गाजवण्यासाठीच का माणसं हा घर बांधण्याचा मूर्खपणा करतात? आणि तेही जिथं त्यांचं आयुष्यच त्यांना मर्यादित आणि अनिश्चित काळासाठी भाड्यानं मिळालं आहे, ज्याचे पूर्वनियोजित नियम आणि अटी बदलताच येणार नसतात आणि त्याविरुद्ध न्याय मागण्यासाठी कुठलंही कोर्ट अस्तित्वात नसतं. जे घर आज आपण प्रेमानं आणि कर्जाच्या हप्त्यानं बांधतो ते उद्या एकतर पाडलं जाईल, विकलं जाईल किंवा त्यासाठी भांडणं तरी होतील, नाहीतर ते असंच भकास आणि उदास पडून राहणार हे नक्की. आज जेव्हा एखादा सरकारी फॉर्म भरताना मला माझा कायमचा पत्ता विचारलेला असतो तेव्हा माणसाच्या या मूर्खपणाचं मला खरंच हसू येतं. इथं मला एक झेन कथा सांगावीशी वाटते. ती कथा अशी आहे, एक म्हातारा साधू एकदा एका राजवाड्याच्या जवळ येतो आणि तिथल्या पहारेकऱ्यांना त्या पथिकाश्रमात एक रात्र घालवण्यासाठी परवानगी मागतो. पहारेकरी त्याला रागानं म्हणतात, पथिकाश्रम? अरे तुला दिसत नाही का, हा तर राजवाडा आहे. त्याच्यावर तो साधू म्हणतो, अरे मित्रांनो, काही वर्षांपूर्वी मी इथं आलो होतो तेव्हा इथं राहणारा वेगळा होता. त्यानंतर पुन्हा आलो तेव्हाही तो बदलला होता आणि आताही वेगळाच आहे. मग जिथं राहणारे सदैव बदलत असतात तो पथिकाश्रम नव्हे तर दुसरं काय? जॉर्ज कर्लिन म्हणतो की घर ही अशी जागा आहे जिथं तुम्ही तुमची सगळी कमाई ठेवता आणि अजून काही कमवायला तिथून बाहेर पडता. घरं आकारानं जितकी मोठी होत जातात तितक्याच प्रमाणात तिथं राहणाऱ्या कुटुंबांचा आकार कमी होत जातो. जेव्हा घरं भरलेली असतात तेव्हा घरातल्या माणसांना एकांत हवासा वाटतो आणि जेव्हा ती घरटी रिकामी व्हायला लागतात तेव्हा तिथल्या माणसाला सहवासाची ओढ लागते. खरंच पशुपक्षी माणसाच्या या मूर्खपणाला किती हसत असतील नाही का? नाहीतर काय, अहो स्वप्नातलं घर बांधण्याच्या हव्यासापोटी आपलं जगणंच विसरून जायचं आणि सरते शेवटी ज्याला आपण आपला कायमचा पत्ता म्हणून मिरवलं त्या पथिकाश्रमाला क्षणात सोडून इथून कायमसाठी निघून जायचं. मानवी हव्यासाची ही करुण शोकांतिकाच नव्हे काय? कायमचा पत्ता. रसिक श्रोते हो, आत्ताच आपण असीम धुरू यांच्या मूळ इंग्रजी लेखाचा सुहास सोहोनी यांनी केलेला स्वैर अनुवाद ऐकलात. यांचा WhatsApp number seven five zero six one seven five zero five six. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. कायमचा पत्ता ही पोस्ट आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना जरूर फॉरवर्ड करा. धन्यवाद.